सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान. आमदार प्रकाश आवाडे यांनी बांधकाम विभागातील कामकाज पद्धतीमुळे इचलकरंजी नगर परिषदेची बदनामी झाली, ती महानगरपालिकेत पुनश्च होऊ नये याची खबरदारी घ्यावी. जी कामे होणार आहेत त्यावर माझी कटाक्षाने नजर असणार आहे. त्यामुळे कामाचा दर्जा गुणवत्तापूर्ण आणि दर्जात्मक असावा. निकृष्ट कामे झाल्यास गाठ माझ्याशी आहे आणि चूक करणाऱ्याला कोणीही वाचवू शकणार नाही. आमच्यात वैचारिक मतभेद असले तरी आम्ही सर्वजण चांगल्या कामासाठी एकत्र आलो आहोत, असे सांगितले.
यादी आहे सगळी, माझ्याकडे आहे. मी हाऊसमध्ये तो विषय मांडला. दुर्दैवानं हे इचलकरंजीला घोषणा नव्हतं आणि नाही, हे होऊ नये याची काळजी घ्या. ही जी कामं चालू आहेत त्याच्यामध्ये सगळं माझं तर लक्ष असणार. कोण काय म्हणतं याच्यापेक्षा मी बारकाईनं बघणार आहे, कुठं काय चुकलं तो सोडणार नाही, हे ठरलेलं आहे माझं. त्यामुळे या सगळ्या कामावर वचक ठेवा, लक्ष ठेवा. मला आणखी एक गोष्ट खटकली, रमाईचा विषय याच्यात आला आहे. रमाईचे जी टेंडर मध्ये कामं होती, टेंडर मध्ये व्हायला पाहिजे होती, ती परत कशी आली या कामात तुम्ही बघायला पाहिजे होता. टेंडर मध्ये जी कामं ते घरकुलं पूर्ण करून द्यायच्या संबंधीचं काम होतं, त्यात असलेली कामं आजपर्यंत त्याचे टेंडर मध्ये आहे. ते ह्याचा अर्थ लोकांनी काय घ्यायचा, ते कट करा आणि जे आवश्यक आहे तिथे करा, पैसे ते वळवा. चांगलं काम चांगल्या ठिकाणी व्यवस्थित होईल बघायची जबाबदारी सगळ्यांची आहे. आम्ही रोज प्रत्येक काम बघत बसायचं एवढा वेळ मलाही नसतो, खासदारांनाही नसतो, सुरेशरावांना नसतो किंवा तुम्हालाही नसतो. पण जे कोण आपल्याकडे देतात त्यांच्याकडे ठणकावून चांगलंच काम येईल एवढी काळजी घ्या. नाहीतर आपण सगळी एवढी कामं करून कुठं तरी ही सगळीच होती की उद्घाटनाला असं म्हटलं की सगळे त्यात आहेत असा अर्थ. म्हणून मी मुद्दाम सांगतोय, बारीक नजर आमची असणार आहे या सगळ्या कामावर. कामं व्यवस्थित करून द्या हे देवते साहेब मुद्दाम सांगतो. मागचे आज ते तिथं नाही आहेत बागडे, ज्या बहादरने न काम होता पैसे दिले ते नाही आहेत तिथं. नवीन आले क्षीरसागर, धडा घ्या, माझ्या तावडीत सापडला तर सुट्टी नाही एवढं सांगतो. म्हणजे मी काय झाकून ठेवत नाही. अजिबात चुकीचं काय करू नका, होऊ देऊ नका. आणि जर काय झालं तर तुम्हाला कोण वाचवू शकणार नाही एवढं जाहीर करू.